भर दुपारी 11 वर्षीय मुलीचं अपहरण, लॉजवर केला बलात्कार. पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरण ताजं असतानाच आणखी एका बलात्काराच्या घटनेमुळे पुणे हादरलं आहे. एका 11 वर्षीय मुलीचे अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला आहे. ही धक्कादायक घटना पुण्यातील वारजे भागात घडली आहे. मुलगी भर दुपारी दुकानात गेली. नंतर दोघांनी मुलीचे अपहरण करून तिला लॉजवर नेत लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. नेमकं घडलं काय? 21 मार्चला दोन आरोपींना पोलिसांनी अपहरण आणि बलात्कार केल्याप्रकरणी अटक केली आहे. राहुल विनोद कुमार गौतम आणि त्याचा साथीदार मित्र अविनाश अशोक डोंपल्ले असे आरोपीचे नाव आहे. दुपारी 12:30च्या दरम्यान अल्पवयीन मुलगी दुकानात निघाली होती. यावेळी दोघे आरोपी दुचाकीवरून आले. नंतर दोघांनी मुलीला जबरदस्तीने दुचाकीवर बसवून अपहरण केले. त्यानंतर लॉजवर नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. लैंगिक अत्याचार करत असतानाच राहुल गौतम या आरोपीने मुलीला धमकी दिली. तू माझ्याशी विवाह कर, नाहीतर तुला मारून टाकेन, अशी धमकी दिली. या घटनेची माहिती पीडित अल्पवयीन मुलीने आपल्या आई-वडिलांना दिली. त्यांनी पोलीस ठाणे गाठत आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. या प्रकरणी आरोपीसह लॉजचे मालक भगवान दत्ता मोरे आणि लॉजचा व्यवस्थापक टिकाराम चपागाई याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी एकूण 4 जणांना अटक केली आहे.